पंचायतचे अ, सदस्य संजय कुचेकर यांच्या कालच्या बातमीचा खुलासा अ, माजी सभापती शंकरराव माडकर करत आहेत.
नाही, आता आपण बघताय तुम्ही इथं अ, संजय कुचेकर स्वतः उभे आहेत, माजी सरपंच रावसाहेब आहेत, संतोष सावळकर आहेत, बंडू जाडकर आहेत, खामगावचे गणपत बोडरे आहेत, हिंदूराव वारे आहेत. खामगावचे जवळजवळ प्रमुख मंडळी काम करणे सर्वच इथं उभे आहेत. आम्ही साखरवाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते इथं हजर आहोत. खरं तर काल बातमी आम्ही वाचली आणि आम्हालाही असं वाटलं थोडंसं, परंतु ते धंदात खोटं आहे. कारण शेवटी आता संजयने आपल्याला खुलासा दिलेला आहे. कारण गेली वीस पंचवीस वर्ष ते कैलासवासी शामराव मामांच्या पूर्वी कार्यकर्ते होते, आता आमच्याबरोबर काम करतात आणि आमच्या अनुषंगानं रामराजे साहेबांचं नेतृत्व ते पहिल्यापासून मानतायत. आणि आता त्यांनी आपल्याला स्पष्ट सांगितलं की मी रामराजांचाच कार्यकर्ता आहे, त्यांच्याबरोबर संजीव बाबा असतील, रामराजे असतील किंवा रघुनाथराजे साहेब असतील, या सर्वांच्यावर काम कर करतच आहे आणि करणार आहे. थोडासा गैरसमज कालची बातमी बाहेर पडली, त्यांनी त्याचा खुलासा दिलेला आहे.
संजय कुचेकर साहेब, तुम्ही काल खासदार साहेबांच्यावर फोटो घेतला आणि हां
फोटो माझा नाही, मी रोडवर दवाखान्यात निघालो होतो पाहुण्याला बघायला.
बर
गाडी अडवून आमचा प्रवेश कसा केलाय ती दाखवलंय, अशी गाड बांधली आणि तुतारीचं चिन्ह झाकलेलं दाखवलंय.
हां हं. बर
अजून फोटो नीट बघा, कुणी बघायचं असलं तर कधी बघा. फक्त मी कोणाला मानतो, फक्त महाराज साहेबाला कट्टर मानतो. ज्या दिवशी मी रेशन दुकानदारा संदर्भात आलो त्या दिवशी महाराजांना कट्टर मानतो.
बर.